वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा, आला चैत्र पाडवा. गुढीपाडव्यांच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडवा हा कशा पद्धतीने साजरा केला जातो याविषयीचा संपूर्ण इतिहास काय किंवा मग याची पूजा कशा पद्धतीने केली जाते याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रामध्ये आनंदामध्ये साजरा केला जातो. याच दिवशी शालिवाहन संवत्सराचा पहिला दिवस किंवा मग शालिवाहन शक सुरुवात होण्याचा पहिला दिवस मानला जातो. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्यापैकी साडेतीन मुहूर्तापैकी हा एक अतिशय शुभ मुहूर्त आहे. या दिवशी तुम्ही कोणत्याही नवीन वस्तूची खरेदी करू शकता, व्यवसायाचा प्रारंभ करू शकता, नव उपक्रमाचा प्रारंभ होतो. या दिवशी सुवर्ण खरेदी किंवा मग इतर कोणत्याही गोष्टीची खरेदी करण्याला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी गुढी उभारण्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर ती गुढी कशा पद्धतीने वा उभारली जाते किंवा ती उभारण्यासाठी कोणकोणते साहित्य लागते? वेळूची काठी, उटणं, सुगंधित तेल, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, केशरी रंगाचे वस्त्र किंवा मग नवीन साडी किंवा ब्लाऊज पीस, कडुलिंबाचा पाला, चाफ्याची फुलं किंवा मग फुलांचा हार, साखरेचे कडे किंवा साखरेची माळ, तांब्याचा गडू, सुतळी, पाट, रांगोळी, दाराला लाल फुलासहित आंब्याचे तोरण, निरांजन, अगरबत्ती, नागिलीचं पान, फळे, सुपारी, तामण, पळीपेला, हार, सुट्टी फुले, त्याच पद्धतीने पुरणपोळीचा नैवेद्य आणि कडू निंबाचा प्रसाद बनवला जातो. तर या प्रसादामध्ये कडुनिंबाची कोवळी पाने, फुले, चण्याची भिजवलेली डाळ, मध, जिरे आणि हिंग व गुळ घालून विशेष गुढीपाडव्याला हा प्रसाद बनवला जातो आणि तो प्रसाद गुढीची पूजा झाल्यानंतर गुढीला दाखवून घरातील संपूर्ण व्यक्तींना सुद्धा दिला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठून स्नान केलं जातं. सूर्योदयानंतर ही गुढी उभारली जाते. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावं, अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावं, दरवाजाला तोरण बांधावं, संपूर्ण घराची परिसराची स्वच्छता करावी आणि ज्या ठिकाणी आपल्याला गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालावे. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र बांधावे. त्या ठिकाणी तुम्ही साडी, ब्लाऊज पीस किंवा एखादं वस्त्र सुद्धा बांधू शकता.
त्याचसोबत त्यावरती कलश जो आपल्याला ठेवायचा आहे तो आपण तांब्याचा किंवा पितळेचा किंवा चांदीचा सुद्धा घेऊ शकतो. त्या कलशावरती पाच अष्टगंधाचे पट्टे ओढावेत. त्यावरती आपण तो तांब्या उलटा ठेवायचा आहे. काठीला बांधते वेळेस कडुलिंबाची ढाळी, आंब्याची पानं, फुलांचा हार, साखरेची गाठी ही बांधून त्यावरती तांब्याचा, पितळेचा किंवा चांदीचा किंवा इतर कोणत्याही धातूचा आपण तांब्या उपडा ठेवला जातो. आणि गुढी उभारते वेळेस सगळ्यात महत्त्वाचा मंत्र सुद्धा म्हटला जातो. ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणून पूजा करावी. कडुनिंबाचा जो बनवलेला प्रसाद आहे तो दाखवावा. घरातून जाते वेळेस उजव्या बाजूला किंवा दिशेला ही गुढी उभारावी. गुढीच्या खालची जागा धुवून पुसून स्वच्छ करून त्यावरती रांगोळी काढावी. त्यावरती एक पाट ठेवावा. त्यावरती आपण एखादं वस्त्र टाकू शकता. त्यावरती तांदळाची रास घालावी आणि त्यावरती आपण गुढी उभारावी. ही गुढी तुम्ही दारामध्ये ठेवू शकता, उंच गच्चीवरती बांधू शकता किंवा गॅलरीमध्ये सुद्धा बांधू शकता. काठीला गंध, फुले, अक्षता वाहावी. गुढीची यथासांग पूजा करावी. निरांजन लावून उदबत्ती दाखवावी. नंतर पुरणपोळीचा किंवा श्रीखंड, दूध साखर किंवा पेढ्याचा तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवू शकता. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा हळद कुंकू, फुले, गंध, अक्षता टाकून ही गुढी उतरवण्याची प्रथा आहे. यावेळेस आपण नारळ सुद्धा अर्पण करण्याची प्रथा आहे. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाचे अभिष्ट चिंतन केले जाते. सूर्योदयानंतर पाच ते दहा मिनिटात गुढी उभारणे शुभ मानले जाते. तसेच सूर्य अस्तापूर्वी गुढी उतरवणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते, कारण या दिवशी ब्रह्मदेवाने संपूर्ण सृष्टीची म्हणजेच विश्वाची निर्मिती केली होती, म्हणून गुढी उभारली जाते. तर गुढी उभारून झाल्यानंतर विष्णुदेवाची सुद्धा यथासांग पूजा होते, कारण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूने शंखासुराचा वध केला होता आणि मत्स्य रूप धारण केले होते, म्हणूनच विष्णुदेवाची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी रामाचा विजय उत्सव म्हणून श्रीमा श्रीरामाचे सुद्धा पूजन केले जाते आणि नामस्मरण सुद्धा केले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजन सुद्धा केले जाते. या दिवशी सरस्वती देवीचे पूजन करण्याची परंपरा आहे. त्याच पद्धतीने महत्त्वाचे शालेय साहित्य म्हणजेच पाटी, वह्या, कोरे पुस्तके याचं पूजन केलं जातं. शाळेच्या पाटी पूजन विधी म्हणजेच पाटीवरती चंद्र, सूर्य आणि सरस्वतीची रांगोळी काढली जाते. सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. यावरती हळदी कुंकू, गंध, अक्षता वाहून त्यानंतर फुले अर्पण केली जातात आणि धूपदीप दाखवून नैवेद्य अर्पण केला जातो.
या दिवशी सरस्वती देवीला मनापासून नमस्कार करावा. याप्रमाणे नव्या पंचांगणाची सुद्धा या दिवशी हळदी कुंकू गंध फुले वाहून यथासांग पूजा केली जाते आणि नवीन वर्षातील नवीन पंचांगणाला गुढीपाडव्याला सुरुवात होते. याची अगोदर पूजा करून संपूर्ण वर्षभरामध्ये ते पंचांगण वापरले जाते. अशा पद्धतीने गुढीपाडवा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये अतिशय हर्ष उल्हासामध्ये साजरा केला जातो. कारण हा नवीन वर्षाचा पहिला पहिला दिवस म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. तर ही संपूर्ण गुढीपाडव्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.